नेरूळ येथील ज्वेल ऑफ नवी मुंबई या प्रकल्पामध्ये शनिवारी दिनांक बारा जुलै रोजी भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य आणि कलात्मक मूर्तीचे अनावरण करण्यात आले. या विशेष प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे, आयुक्त कैलास शिंदे, माजी महापौर जयवंत सुतार, सुधाकर सोनावणे, नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, माजी नगरसेवक नामदेव भगत, काँग्रेसचे रवींद्र सावंत, अनेक समाजसेवक, बौद्ध अनुयायी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गौतम बुद्धांच्या मूर्तीचे हे स्थळ केवळ एक स्मारक न राहता नवी मुंबईकरांसाठी शांतता, साधना आणि आरोग्य याचे अधिष्ठान ठरणार आहे. मूर्ती परिसरात योग व ध्यानधारणा कार्यक्रम, मोफत आरोग्य तपासणी शिबिरे, मानसिक स्वास्थ्य मार्गदर्शन व आध्यात्मिक चर्चासत्रे आयोजित केली जाणार आहेत. नागरिकांना येथे नियमित आरोग्यविषयक मार्गदर्शन मोफत मिळणार असून परिसराचा उपयोग आध्यात्मिक उन्नतीसाठी केला जाणार आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी या प्रकल्पाचे कौतुक करत सांगितले की, नवी मुंबई फक्त विकासाच्या दृष्टीने नव्हे तर आध्यात्मिक व मानसिक स्वास्थ्याच्या दिशेनेही पुढे जात आहे. ही मूर्ती आणि परिसर भविष्यात नवी मुंबईचा एक महत्त्वाचा सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्रबिंदू बनेल. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितले की, आज जगाला युद्ध नव्हे तर बुद्ध हवे आहेत. नवी मुंबई हे शहर आधीपासूनच शांतताप्रिय आहे. या मूर्तीमुळे येथे शांती, संयम व समतेचा संदेश पोहोचेल. भगवान बुद्धांचे विचार ही काळाची गरज आहे. ज्वेल ऑफ नवी मुंबई येथील हा परिसर आता केवळ पर्यटन स्थळ न राहता लोकांच्या आरोग्य, साधना आणि शांतीसाठी एक सशक्त जागा ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
आज एवढंच सांगायचं आहे की जगाला युद्ध नको आहे, जगाला बुद्ध पाहिजे. जी बुद्धांची परंपरा होती शांतीची, शांती पाहिजे या जगाला. आणि आज गौतम बुद्धाचा पुतळा या नव्या मुंबईमध्ये आपण अनावर करून लावल्यामुळे महानगरपालिकेने आपण त्यांचं मनापासून महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की या नव्या मुंबईमध्ये शांती, सलोखा, जातीचा वाद विवाद होऊ नये यासाठी शांतीचं प्रतक प्रतीक तथागत गौतम बुद्धांचा पुतळा आपण इथे लावलेला आहे. सर्व नवी मुंबईकरांनी येऊन त्यांचं दर्शन घ्यावं. मोठी जागा आहे, सर्व अनुयायांनी यावं, इथे मेडिटेशन करावं, योगा करावा, अशा पद्धतीने ही जागा आहे असं मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने I S I P S सगळ्या ज्या एक्झाम आहेत त्या अभ्यासिका, संविधान भवन आणि संविधान चौक हा निर्माण करावा असं मी आज महानगरपालिकेला आवाहन केलेलं आहे.
काही काय सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे यांचा पुतळा न्याय मिळावा अशी मागणी आहे त्यांना.
अहिल्यादेवी होळकर आणि जिजाऊ माता यांचे सुद्धा पुतळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे तर लावणारच आहे, फक्त जागेचा शोध चालू आहे. ते लवकरात लवकर होऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा इथे लावला जाईल. धन्यवाद.